निर्धाव चेंडून सांगता होते ते निलेश यांच्या माध्यमातून 2 चेंडूंचा खेळ होतोय आणि 2 चेंडूमध्ये धावा होत आहेत. 0 धाव अजून श्री गणेश सुद्धा झालेला नाही तो मोडकवाडी स्पोर्ट्स संघाचा, कारण एक चांगला गोलंदाज सातत्यानं या गोलंदाजाचा मी उल्लेख करतोय की मोरणा क्रिकेट असोसिएशन वाल्मिकी पठार क्रिकेटमध्ये खेळत असताना या गोलंदाजाची चांगली गोलंदाजी राहिले, नक्कीच आपला दबदबा निर्माण केलाय तोच निलेश गोलंदाजी मार्कवरती. पुढील चेंडू निलेश याचा. ओ पंच काय सांगतील? पंच सांगतायत की निर्धाव चेंडून सांगता होते. सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये निलेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. अगदी मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरले, त्याच्या पायामध्ये अक्षरशः बेड्या ठोकल्यात, कारण फायनलचा सामना खेळत असताना दोन्ही संघावरती मात्र दडपण मात्र नक्कीच आहे. ओ फटका खेळाय, क्षेत्ररक्षक आहे चेंडूवरती, त्याच्या माध्यमातून होते चुकी आणि क्रिकेटमध्ये चुकीला नाही माफी तोपर्यंत एकच धाव मिळते आणि एक या धावानं संघाचा श्री गणेशा होतोय. या षटकातील चेंडू बाकी असतील 2-4 चेंडूंचा खेळ झाला, अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आणि 2 चेंडूवरती 2 मोठे फटके येतील का? ओ फटका खेळा, सुरज चेंडूवरती येतोय, झेल होईल का? त्याच्या माध्यमातून सुद्धा झेल ड्रॉप केला जातोय. अगदी जजमेंट करता आलं नाही सूरजला. धाव मात्र मिळेल एक एक या धावाने धावफलक पुढे सरकतोय. संघाची सांघिक धावसंख्या 2 आणि या षटकातील चेंडू बाकी असेल शेवटचा चेंडू. शेवटच्या चेंडूवरती एखादा मोठा फटका येईल का? जर मोठा फटका आला तर मात्र कुठेतरी चांगल्या स्थितीत पोहोचेल मोडकवाडी संघ. आता मात्र दिशाहीन गोलंदाजी, दिशा भरकटली निलेश याची. एक धाव पूर्ण वाईटच्या स्वरूपात म्हणजेच अवांतर धाव. धाव संख्येत बदल, धाव संख्या पोहोचते 3. शेवटचा चेंडू हाताळायचा आणि शेवटचा चेंडू अगदी जबाबदारीने हाताळावा लागेल ते निलेश याला. ओ पुन्हा एकदा ती दिशा आणि दशा निलेशाची. या अवांतर धावा देऊन चालणार नाही. या अवांतर धावा मात्र तुम्हाला कुठेतरी अडचणीच्या ठरू शकतात. संघाची धावसंख्या पोहोचते 4, धावफलकावरती 4. शेवटचा चेंडू हाताळतोय आणि शेवटचा चेंडू हाताळत असताना 2 सलगचे वाईट चेंडू येत आहेत. ओ आता मात्र चांगलं कमबॅक केलंय, सहज जाऊन चेंडू स्थिरावतोय यष्टीरक्षकाच्या हातात आणि पंच आम्हाला करतायत टाटा बाय बाय, म्हणजेच पहिलं षटक संपतंय, षटक समाप्तीचा इशारा करतायत. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 4, बिनबाद 4. अजूनही 6 चेंडूचा खेळ बाकी आणि 6 चेंडूमध्ये किती धावा येतील? आता मात्र येणाऱ्या प्रत्येक फलंदाजाला एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल. आकाश गोलंदाजी मार्क होते. आकाश ज्यानं मात्र मागच्या मॅच मध्ये थोडंसं खराब गोलंदाजी राहिली, तोच आकाश.
अगदी निर्धाव चेंडून सांगता होते आकाशानं. आता उर्वरित 5 चेंडूंचा खेळ बाकी आणि 5 चेंडूमध्ये 5 मोठे फटके पाहायला मिळतील का? कारण एकेरी दुहेरीनं हे काम चालणार नाही, कुठेतरी फायनलचा आपण सामना खेळतोय याची सुद्धा नोंद घ्या. मोठे फटके खेळावे लागतील, धावसंख्या वाढवावी लागेल ते मोडकवाडी स्पोर्ट्स संघाला. अजूनही 5 चेंडू बाकी आहेत आणि 5 चेंडूमध्ये धावा किती बनवतील मोडकवाडी स्पोर्ट, कारण गोलंदाजी मार्गवरती आकाश एक पहिला चेंडू मात्र त्यानं चांगला हाताळलाय. पुढील चेंडू कशा पद्धतीने हाताळेल? ओ पुलटा चेंडू होता परंतु ऑफ साईडच्या दिशेने खेळून काढलेला चेंडू. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण. पंच पाहायचा या चेंडूवरती किती असतील आणि तिसरी धाव घेण्यासाठी पंचांचा बोर्ड आकाशाकडे, म्हणजेच क्रिकेटमधली आत्महत्या आपणाला पाहायला मिळते. धावचीच्या स्वरूपात हा फलंदाज बाद होतोय. पंच काय नो बॉल असेल का? पंच काय? पंच नो बॉल, पंच नो बॉल घोषित करतायत, म्हणजेच हा चेंडू फ्री हिटचा असेल, परंतु धावचीच्या स्वरूपात या धावा ऍड केल्या जातील. 3 धावा या चेंडूवरती, 3 धावा ना, 2 पळून आणि 2 धावा आणि नोची 1, म्हणजे या चेंडूवरती 3 धावा असतील ना पंच? धावची झालाय, ओके, 2 धावा असतील म्हणजे 2 धावा ऍड केल्या जातील या चेंडूवरती. संघाची मग 3 धावा ना, मग तेच बोलतो ना मी. 3 धावा, अगदी 3 धावा या चेंडूवरती घेतल्या जातील. नो आणि तिसरीला धावची झाला या फलंदाज, म्हणजे 2 पळून काढले आणि नो बॉलची 1. संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 3 धावा ऍड करायचे आहेत. 7. संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 7 आणि चेंडू बाकी असतील 5 बाकी आहेत, 5 चेंडू बाकी आहेत, 5 चेंडूंचा अजूनही खेळ बाकी आणि संघाची धावसंख्या पोहोचते 7, बरोबर ना? नो बॉल दिलाय ना? चला 4 बॉल, 4 चेंडूंचा खेळ बाकी. अगदी चांगल्या गुणलेखकाचं काम राहिले सकाळच्या सत्रापासून चांगलं गुणलेखक करतोय हा गुणलेखक. अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी आणि 4 चेंडूमध्ये किती धावा मिळतील पाहायचा आहे. अमर एक मोठा फटका खेळेल का अमर?
एक फटका खेळा मात्र या फटक्यावरती धावा असेल एक या धावाने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 8. आता मात्र 3 चेंडूंचा खेळ बाकी आणि 3 चेंडू कशा पद्धतीने खेळले जातील, या 3 चेंडू निलेश आकाश कशा पद्धतीने हाताळेल हे पाहायचं आहे. अगदी चांगलं कमबॅक मानावं लागेल आकाश याचं, कारण मागील मॅचमध्ये थोडंसं खराब क्षेत्ररक्षण राहिलं, परंतु आता मात्र सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ओहो, मोठा फटका खेळायचा होता परंतु एकच धाव येईल. एक या धावानिशी धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 9. 2 चेंडूंचा खेळ बाकी. पाहायचा आहे 2 चेंडूमध्ये 2 मोठे फटके येतील का, चौकार आणि षटकार आम्हाला पाहायला मिळेल का? ओ, अगदी आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा चेंडू ठरतोय. येतोय उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आणि या षटकाराची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 15. अजून एक चेंडू बाकी आहे, शेवटचा चेंडू बाकी आहे आणि शेवटच्या चेंडूवरती किती धावा मिळतील पाहायचं आहे. ओ, पुन्हा एकदा भिरकावून दिला चेंडू. चेंडू जाय सीमारेषेच्या बाहेर येतोय. उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. शेतात पिकतोय कांदा आणि मुळा आणि भावानं फटका खेळला मात्र नाद खुळा आणि या नाद खुळ्या फटक्यानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 21. एक क्लासिकल स्ट्रोक त्याच्या बॅटमधून आम्हाला पाहायला मिळालं आणि 12 चेंडूमध्ये मात्र 22 धावांचं टार्गेट असेल ते आमरग स्पोर्ट्स संघासमोर. ओमकार याच्या बॅटमधून आलाय षटकार. 12 चेंडूमध्ये विजयासाठी अगदी 21 धावा बनवल्या ते मोडकवाडी स्पोर्ट्स संघाने 21 धावा बनवलेत आणि 22 धावांचं लक्ष दिलंय ते आमरग स्पोर्ट्स संघाला. चला स्पीडअप घ्यायचा प्लीज, विनंती असेल. आपण फायनलचा हा महामुकाबला महान रणसंग्राम अगदी चित्तथरारक सामना पाहतोय. आमरग विपक्ष मोडकवाडी स्पोर्ट, त्रिमूर्ती मोडकवाडी स्पोर्ट या संघामध्ये फायनलचा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय आणि मोडकवाडी स्पोर्ट्स संघ आपण क्षेत्ररक्षण सजून घ्या प्लीज. चला 12 चेंडूमध्ये 22 धावांची गरज, विजयासाठी 22 धावांचं लक्ष दिलंय आमरग स्पोर्ट्स संघाला. आमरग स्पोर्ट्स संघ आपली सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवा प्लीज, विनंती असेल.
शेवटचा फायनलचा चित्तथरारक सामना आपण पाहतोय, मोडकवाडी विपक्ष आंब्रग स्पोर्ट आणि सलामीचा एक तडाखेबाज फलंदाज म्हणून ज्यानं आपली ओळख निर्माण केली तोच सूरज, अगदी बकासूर या नावाने ओळखला जातोय तोच सूरज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जाताना दिसतोय. सूरज आणि आकाश मागील मॅच मध्ये एक हाती विजय मिळवला तोच सूरज, कारण वरंडेवाडी स्पोर्ट्स संघाविरुद्ध खेळत असताना सूरजनं मात्र चांगली फटकेबाजी केली आणि विजय एक हाती मिळवला तोच सूरज. आता मात्र खेळत असताना 12 चेंडूमध्ये 22 धावांचं लक्ष आंब्रग स्पोर्ट्स संघासमोर. चला पंच पटकन सामना चालू करून घ्या प्लीज, विनंती असेल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज, चला गोलंदाजचे नाव आमच्या अमर, अमर गोलंदाजी मार्कवरती अमर आणि स्ट्राईक वरती आहे तो मात्र सूरज. ओ पहिलाच अगदी मोठा फटका खेळायचा होता सूरज याला, परंतु मोठा फटका मात्र खेळता आलेला नाही ते सूरज याला. अमर गोलंदाजी मार्कवरती अमर. पुढचा चेंडू, ओ फटका खेळा, या फटक्यावरती किती धावा असतील? क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली, अगदी सूरजचा झेल सोडताय म्हणजे कुठेतरी मॅच सोडताय असं समीकरण होत आहे. सूरज सारख्या एका स्फोटक फलंदाजाचा झेल सोडणं किती महागात ठरू शकतं मोडकवाडी स्पोर्ट्स संघाला, याची मात्र किंमत मोजावी लागेल, कारण गोलंदाजानं मात्र संधी निर्माण केली होती आणि त्या संधीचं सोनं करता आलं नाही ते मोडकवाडी संघाच्या क्षेत्ररक्षकांना. अगदी चांगली गोलंदाजी राहिली ती कोण गोलंदाज अमर याच्या माध्यमातून संधी निर्माण केली होती. ओ अगदी निर्धाव चेंडूंना सांगता होत्या. या षटकातील चेंडू होत आहेत 3, अजूनही 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 2. अगदी चांगलं कमबॅक केलं ते गोलंदाज अमर यानं. अशाच पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल, कुठेतरी रणनीती आखावी लागेल, कारण एक स्फोटक फलंदाज म्हणून सातत्याने उल्लेख करतोय तोच सूरज. ओहो पुन्हा एकदा चांगला चेंडू सरळ जाऊन स्थिरावत होतो हातात, एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे सूरज याचा, परंतु प्रयत्न कुठेतरी अपयशी ठरताना दिसतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज अमर, चांगली गोलंदाजी मानावी लागेल, कारण फायनलचा सामना खेळत असताना कर्णधाराने कुठेतरी विश्वासाने या गोलंदाजाला गोलंदाजी आणि तो विश्वास सार्थ ठरवताना दिसतोय तोच अमर. आता मात्र दोन्ही फलंदाजामध्ये कुठेतरी थोडंसं कानमंत्र दिलाय सूरजला, कारण सूरज सारख्या खेळाडूला कानमंत्र देऊन चालणार नाही. कशा पद्धतीची खेळी करायची याचा मात्र एक मोठा अनुभव असलेला अनुभवी फलंदाज सूरज. ओ फटका फसलाय, पुन्हा एकदा जीवदान मिळतंय सूरज याला. अगदी मी सातत्यानं उल्लेख करतोय तो अमर या गोलंदाजाचा. अमरनं मात्र दोनदा संधी निर्माण केली, परंतु दोनदा संधीचं सोनं करता आलं नाही. आता मात्र तुम्ही सूरजचा मॅच सोडताय म्हणजे येणारे 6 चेंडू तुम्हाला धावून देतील, 7 चेंडू तुम्हाला धावून देतील की सूरजचा झेल सोडताय म्हणजे कुठेतरी तुम्ही अर्धी मॅच सोडताय असं समीकरण होऊ शकतं मैदानाच्या आतमध्ये. पुढील चेंडू अमर यांचा शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू कशा पद्धतीने हाताळेल? हो, पंच आमच्याकडे वळतात म्हणजेच वाईट अवांतर धाव नियम क्रमांक 22 उल्लंघन होत आहे या गोलंदाजाकडून. पंच सांगतायत हा चेंडू पुन्हा फेकावा लागेल. अजूनही 7 चेंडूंचा खेळ बाकी आणि 7 चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवेत. 7 मध्ये 19 असं समीकरण आले. ओ, पुन्हा एकदा प्रयत्न निर्माण झाला होता, परंतु एकच धाव मिळेल. एक या धावांशी धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत 4 आणि 6 चेंडूमध्ये 18 धावांची गरज आणि 6 चेंडूमध्ये 18 धावांचं असं समीकरण आलंय. आणि या 18 धावा रोखण्यासाठी मोडकवाडी स्पोर्ट्स संघाकडून असा स्पेशालिस्ट कोण असेल गोलंदाज, कर्णधार कुणाच्या हातात चेंडू सोपवेल, कारण सूरज मात्र नॉन स्ट्राईकला आलाय आणि तीच रणनीती असेल आकाशची की एक धाव देऊन मात्र सूरजला स्ट्राईकवरती आणलं जाईल. संपूर्ण ग्रामस्थ आणि गावकरी, अगदी आंब्रग गावचे ग्रामस्थ असतील, मोडकवाडी गावचे ग्रामस्थ असतील, या दोन्ही गावाच्या ग्रामस्थांचं विजय सर लक्ष लागून राहिलं असेल या गोलंदाजाकडे, कारण 6 चेंडूमध्ये धावा हव्या आहेत, 18 धावा हव्या आहेत, 6 चेंडूमध्ये 18 धावा आणि या 18 धावा आंब्रग स्पोर्ट पूर्ण करेल का? विजयाचा पाठलाग करत असताना एक डावखुरा फलंदाज स्ट्राईकवरती आहे तोच आकाश आणि नॉन स्ट्राईकवरती आहे तो सूरज. आकाशचा मात्र नक्कीच प्रयत्न असेल की एक धाव काढून सूरजला स्ट्राईकवरती आणायचा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज. हो, पहिला चेंडू वाईट +1 म्हणजेच येत आहेत 2 धावा. प्लीज गोलंदाजचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. ही स्पर्धा आपण लाईव्ह दाखवतो याची सुद्धा नोंद घ्या प्लीज. अमर आमच्यापर्यंत नाव पोहोचवा गोलंदाजाचं. किरण दुसरा षटक वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक 2 धावा ऍड केले गेले ते या संघाची धावसंख्या पोहोचते 6. अजूनही 6 चेंडूंचा खेळ बाकी आणि 6 चेंडूमध्ये विजयासाठी 16 धावांची गरज. हो, अगदी डावखुरा फलंदाज, एक रणनीती होती आकाशची. मी वारंवार उल्लेख करतोय की सूरजला स्ट्राईक वरती आणायचं होतं आणि ते काम मात्र केलंय ते आकाश यानं. आता 5 चेंडू आणि समीकरण आले. 5 चेंडूमध्ये 15 धावांची गरज. 5 चेंडूमध्ये 15 धावा म्हणजेच हा चेंडू सर अगदी निर्णायक चेंडू असेल. हा चेंडूवरती जर चांगलं कमबॅक केलं तर मात्र कुठेतरी आंब्रग संघ कुठेतरी बॅकफुटवरती येऊ शकतो.
ओ फुलटाच चेंडू आणि भिरकावून दिलाय चेंडू. पंच काय सांगतील? पंच या चेंडूवरती काय असेल प्लीज? नो बॉल पंच घोषित करतायत. धावा किती असतील या चेंडूवरती पंच? 1, म्हणजे या चेंडूवरती 2 धावा काउंट केल्या जातील. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्या प्लीज. मैदानावरील पंच जो निर्णय देतील तो तुम्हाला मान्य करावा लागेल. आणि पंच सांगतायत हा फ्री हिटचा चेंडू असेल, याची सुद्धा फलंदाजी नोंद घ्या. या चेंडूवरती धावा आले तर 2. आता समीकरण आलंय 5 मध्ये 13 धावांचं समीकरण. चला स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल, कारण आपण अजून बक्षीस वितरण समारंभाकडे जायचं, विनंती असेल प्लीज. 5 चेंडू आणि 13 धावांचं समीकरण आलंय. पुढील चेंडू, ओ समोरच्या दिशेने अगदी फटका खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक अगदी चित्त्याच्या चपळाईप्रमाणे येतोय. चांगलं क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. फेकी केली गेली तोपर्यंत 2 धावा पूर्ण. आता मात्र चेंडू बाकी असतील 4 आणि 4 चेंडूमध्ये विजयासाठी धावा हव्या आहेत 11. 4 चेंडू आणि 11 धावांचं समीकरण. हा चेंडू मात्र, 2 चेंडू मात्र निर्धाव फेकावे लागतील ते गोलंदाजी करणाऱ्या संघास किरण याला. ओ फुलटा चेंडू, सरळ चेंडू भिरकावून दिला मिड विकेटच्या दिशेने. येतोय उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. आणि या षटकानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 17. अजूनही 2 चेंडू बाकी आणि 2 चेंडू मध्ये 3 चेंडूंचा खेळ बाकी आणि 3 चेंडू मध्ये विजयासाठी धावा 5. 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि 3 चेंडू मध्ये 5 धावांची गरज. हा चेंडू मात्र किरणला अगदी चांगल्या पद्धतीने हाताळावा लागेल, कुठे रणनीती आखावी लागेल, कारण सूरज सारखा एका स्फोटक फलंदाज त्याचा दबाव मात्र नक्कीच दिसतोय गोलंदाजावरती. 3 चेंडू आणि 5 धावांची गरज असं समीकरण आलंय मैदानाच्या आतमध्ये. हा फायनलचा महामुकाबला, महारण संग्राम, रणधुमाळी आपण पाहतोय. ओ स्ट्रोक फसलाय, किती धावा असतील आणि यष्टीचीत होतोय अगदी मोक्याच्या क्षणी सूरज बाद होतोय. आता मात्र समीकरण आलंय 2 चेंडू आणि सूरज बाद होतोय. पंच बाद कोण होतोय प्लीज? आकाश बाद का सूरज? आकाश बाद होतोय. 2 चेंडू आणि 5 धावांची गरज. 2 चेंडू आणि आता मात्र नवीन फलंदाज जातोय मैदानाच्या आतमध्ये. सनी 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 जायला स्ट्राईक वरती आणि 2 चेंडू मध्ये 5 धावा पाहिजेत. विजय सर अगदी फायनलचा सामना आणि फायनलचा सामना कशा पद्धतीने असावा तर अशा पद्धतीने असावा. अगदी प्रेक्षकांना चांगला सामना पाहायला मिळतो. आमच्या मान्यवरांना सुद्धा अगदी चित्तथरारक सामना पाहायला मिळाला. आंब्रग विपक्ष मोडकवाडी स्पोर्ट्स संघ. 2 चेंडू 5 धावांची गरज.
ओ चेंडू खेळून काढला. या चेंडूवरती धावा किती असतील? एक धाव तर पूर्ण, परंतु सूरज मात्र आपल्याकडे स्ट्राईक ठेवण्याचा त्याचा प्रयत्न असेल नक्कीच. आणि एक चेंडू 4 धावांची गरज. पहा मॅच होती कुठे आणि येऊन ठेवले कुठं. अगदी चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एक चेंडू आणि 4 धावांची गरज. संपूर्ण ग्रामस्थ, गावकरी, क्रिकेट रसिक यांचं लक्ष लागून राहिले ते मोडकवाडी स्पोर्ट्स संघ आणि आंब्रग स्पोर्ट्स संघाच्या खेळाडूंच्याकडे. एक चेंडूमध्ये 4 धावा रोखण्याची जबाबदारी येऊन ठेवले ते किरणवरती आणि एक चेंडूमध्ये 4 धावांची जबाबदारी असेल ते सूरजच्या खांद्यावरती. शेवटचा चेंडू बाकी आणि शेवटच्या चेंडूवरती 10 धावांची गरज. मॅचला होते सुरुवात. चला शेवटचा चेंडू हाताळण्यासाठी गोलंदाज मार्क वरती किरण. ओ शेवटच्या चेंडूवरती काय होईल? एक धाव पूर्ण पाहायचा आहे आणि फेकी केली जाते आणि शेवटच्या क्षणी हा सामना जिंकलाय तोय मोडकवाडी संघानं. म्हणजे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो मोडकवाडी स्पोर्ट्स संघ आणि द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो आमचा आंब्रग संघ. अगदी दोन्ही संघांनी चांगली खेळी केली. शेवटच्या चेंडूवर ते संघ झुंजत राहिले संघ आणि आजच्या दिवसाचा दादा संघ ठरलाय तो त्रिमूर्ती स्पोर्ट मोडकवाडी संघ आणि द्वितीय क्रमांकाचा संघ ठरतोय तो आंब्रग स्पोर्ट संघ. आता थोड्याच वेळात आम्ही बक्षीस वितरण समारंभाला सुरुवात करतोय. हे पहा.